महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी धर्मग्रंथ, धर्मस्थळ, स्त्रिया, लहान मुलं यांचा सर्वांनी सन्मान करावा असा नियम केला. शिवाजी महाराजांचे चारित्र्य प्रत्येकाला जीवन जगताना मोठी स्मृती देत असून छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव, लोकशाही, गरिबांचे कल्याण ही शिकवण दिली. समाजातील अठरा पगड जाती जमातींना बरोबर घेऊन स्वराज्य उभारले. स्वाभिमानाची शिकवण दिली. बलाढ्य शक्ती विरुद्ध लढताना स्वराज्यातील गोरगरिबांच्या हिताचे रक्षण केले. त्यांचा वारसा घेऊन प्रत्येकाने काम केले पाहिजे. आंतरराष्ट्रीय पातळीवर छत्रपती शिवाजी महाराज यांचे चारित्र्य अभ्यासले जात असून ते सर्वांसाठी स्मृतिदायी असल्याने प्रतिपादन स्थानिक कुल कमिटीचे अध्यक्ष तसेच सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक संगमनेरचे संचालक आणि अहमदनगर जिल्हा खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक सीताराम वरपे यांनी केले. संगमनेर तालुक्यातील बालाजी दूध संस्थेमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सीताराम वरपे होते. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर दीप प्रज्वलन करून महाराजांची आरती घेण्यात आली. दूध संस्थेचे सर्व सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.